श्री स्वामी समर्थ. बघा, आता आपण संसारिक माणसं म्हटलं की आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागत असतो. कधी कोणाचं लग्न जमत नसतं, कधी कोणाला नोकरी मिळत नसते, नोकरी मिळाली तर प्रमोशन होत नसतं, सतत आजारपण असतं, घरामध्ये वादविवाद होणं, आर्थिक समस्या, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला खूप म्हणजे त्याचे आपल्याला खूप त्रास भोगावे लागतात. कधी कधी काय होतं की आपण खूप देवांच्या सेवा करूनही आपल्याला कसलीच प्रचिती येत नाही. मग आपण काय म्हणतो की मी एवढी स्वामींची सेवा करूनही मला प्रचितीच येत नाही. आणि काही काही व्यक्ती अशा असतात की त्या देवांची काहीही सेवा करत नाही पण ते खूप खुश असतात. तर असं का? कारण असं आहे का की स्वामी त्यांना खूप प्रसन्न असतात, आपल्याला प्रसन्न नसतात? असं नाही. जो तो प्रत्येकाच्या कर्माचा भाग असतो. जसे आपण कर्म केलेले आहेत त्याचं फळ आपल्याला भोगावंच लागतं आणि जोपर्यंत आपले कर्म भोगून संपत नाही तोपर्यंत आपल्याला थोडे दुःखाचे दिवस सहन करावेच लागतात. पण त्याला जर अध्यात्माची जोड असेल, त्याच्यात जर तुम्ही सेवा केल्या तर त्याचा त्रास तुम्हाला होणार नसतो. त्यामुळे आपलं आयुष्य इतरांशी कंपॅरिझन करायचं नाही की त्याचं किती छान आहे, माझं असं का, मी एवढी सेवा करते, तो काहीच सेवा करत नाही. अशा गोष्टी करत बसण्यापेक्षा आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान कसं येईल, आपला होणारा त्रास कसा कमी होईल, आपण आपल्याला त्या गोष्टींपासून आपण आपला बचाव कसा करू शकतो या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्या. देवांच्या सेवा करा, अध्यात्माची जोड द्या, मग बघा तुमचं आयुष्य किती सुरळीत चालेल. आता कर्म म्हटलं तर ते भोगावे लागतात, पण त्याची झळ बसू नये यासाठी आपल्याला अध्यात्माची जोड असायला खूप गरजेचं आहे. बघा, आता आपल्या आयुष्यामध्ये आपण संसारिक माणसं म्हटलं की आपल्याला प्रत्येक गोष्टींचा सामना करावा लागत असतो आणि त्यातल्या त्यात जर आपण पाहायला गेलं तर आर्थिक समस्या ही खूप लोकांना जाणवत असते. म्हणजे जर पैसाच नसेल तर आपण जीवन तरी कसं जगणार? आपण म्हणतो की पैसाच सर्वस्व नसतो, पण आजकाल खाण्यापिण्यासाठी पैसा लागतोय, कुठली वस्तू घेण्यासाठी पैसा लागतोय, घरामध्ये राहण्यासाठी पैसा लागतो. त्यामुळे पैसा असणं खूप गरजेचं आहे. आता मी तुम्हाला आज एक सेवा सांगणार आहे की ती सेवा केल्याने काही तुम्हाला डायरेक्टली देव घरामध्ये पैसे आणून देणार आहेत का? नाही. पण ही सेवा केल्याने तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळणार आहे. आपण काय करतो की खूप कष्ट करतो, पण जर त्याला नशिबाची साथ नसेल, अध्यात्माची जोड नसेल, देवांचा आशीर्वाद नसेल ना, तर आपल्याला खूप आर्थिक समस्या जाणवत असतात. ही तुम्हाला आर्थिक समस्या असेल, कर्ज असेल, पैसे येत आहेत पण सेव्हिंग होत नाहीये किंवा तुम्हाला पैशाचे मार्ग मिळत नाहीये, सर्व समस्यांवरती आजची ही एक छोटीशी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त ही सेवा करत असताना मनामध्ये विश्वास पाहिजे, संयम पाहिजे, श्रद्धा पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ही सेवा करत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला खंड पडू द्यायचा नाहीये. जर तुम्ही ही सेवा नित्य नियमाने केली तर तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. फक्त अट हीच आहे की तुम्हाला श्रद्धा तुमच्या मनामध्ये असली पाहिजे, विश्वास पाहिजे, संयम पाहिजे आणि नित्य नियम या सेवेमध्ये असला पाहिजे. मग बघा तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील त्या दूर व्हायला मदत होतील, पैशाचे स्रोत तुम्हाला मिळतील, मार्ग मिळतील, पैसे आले तर त्याची सेव्हिंग होईल. तर अशा प्रकारे आजचा हा छोटासा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर हा जो अध्याय आहे हा अध्याय तुम्ही नित्य सेवेमध्ये दररोजच्या दररोज तुमच्या घरामध्ये बसून पठण करू शकता.
पण हा अध्याय म्हणजे ही जी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे ती तुम्हाला दर गुरुवारी एका ठिकाणी जाऊन ही सेवा करायची आहे. त्या ठिकाणी जाऊन जर तुम्ही हा अध्याय वाचला तर तुमची कितीही मोठी आर्थिक अडचण असू द्या ती दूर होणार, कष्टाला नशिबाची साथ मिळणार. आणि जेव्हा कष्टाला नशिबाची साथ मिळते तेव्हा आपण जे काही कष्ट करतोय त्याच्यामध्ये आपल्याला यश येत असतं. तर हा जो अध्याय आहे हा तुम्ही नित्यसेवा म्हणून दररोज तुमच्या घरामध्ये पठण करायचा आहे आणि गुरुवारच्या दिवशी एका ठिकाणी जाऊन तो पठण करायचा आहे. तर तो कोणता आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता गुरुचरित्र हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपल्या दत्त महाराजांचा अतिशय पवित्र असा ग्रंथ आहे, चमत्कारिक ग्रंथ आहे आणि याचे खूप लोकांना अनुभव आलेले आहेत. 1 ते 52 अध्याय असणारा हा जो गुरुचरित्र ग्रंथ आहे या प्रत्येक अध्यायाची एक विशेष अशी ख्याती आहे. म्हणजे तुमची कुठलीही समस्या असू द्या, प्रत्येक समस्येवरती एक अध्याय आहे. तुमची जी कुठली समस्या असेल त्या समस्येनुसार तुम्ही गुरुचरित्रातील अध्याय निवडून ती सेवा करू शकता. पण जर तुम्हाला आर्थिक अडचणी, पैशांच्या संबंधित काही अडचणी असतील तर तुम्हाला गुरुचरित्रामधील 18वा अध्याय हा पठण करायचा आहे. तर गुरुचरित्रातील 18वा अध्याय जो तुम्हाला पठण करायचा आहे त्याचे काही नियम आहेत. त्या नियमाने जर तुम्ही हा अध्याय पठण केला तर तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. तर आता सगळ्यात महत्त्वाचं, तर हा अध्याय कुठे पठण करायचा आहे, तर हा अध्याय तुम्हाला औदुंबराच्या झाडाखाली म्हणजे ज्यालाच आपण उंबराचं झाड म्हणतो तिथे जाऊन पठण करायचं आहे. बघा, औदुंबराचं झाड हे कल्पवृक्ष आहे आपल्या पृथ्वी तलावरील. त्याचप्रमाणे औदुंबराच्या झाडाला भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी यांनी कृपाआशीर्वाद दिलेला आहे की जो व्यक्ती याची मनोभावे सेवा करेल, प्रदक्षिणा घालेल, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, त्याच्या आयुष्यामध्ये सगळा आनंदी आनंद निर्माण होईल. त्याचप्रमाणे ज्यांना अपत्य प्राप्ती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, त्यांनी जर संकल्पयुक्त प्रदक्षिणा घातला तर त्यांना संतती प्राप्ती होईल. असाध्य रोग औदुंबराच्या सेवेने बरे होतात, आपली सर्व इच्छापूर्ती होते, संकट दूर होत असतात. औदुंबराची खूप अशी प्रचिती आहे, खूप अशी ख्याती आहे. ही तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण आपण सर्व स्वामी सेवेकरी आहोत, दत्तभक्त आहोत, त्यामुळे आपल्या सर्वांनाच माहिती आहे की औदुंबराच्या झाडाचं किती महत्त्व आहे ते. तर ही जी सेवा आहे ती तुम्ही कुठल्याही तुमच्या जवळपास असणाऱ्या दत्त मंदिरात, स्वामी मठात, केंद्रामध्ये तिथे जाऊन औदुंबराच्या झाडाखालीही करू शकता. आणि अगदीच तुम्हाला नाही जाणं शक्य तर तुमच्या घराच्या आजूबाजूला एखाद्या शेतामध्ये असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. मंदिरातच जावं, मठामध्येच जावं असं काही नाही. तुमच्या जर आजूबाजूला फक्त औदुंबराचं वृक्ष असेल तिथे जाऊन सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. औदुंबराचं जे वृक्ष आहे तिथे साक्षात दत्तप्रभूंचा निवास असतो. तर तुम्ही विचार करा, हे 21 गुणांनी परिपूर्ण असणारं हे जे औदुंबराचं वृक्ष आहे तिथे बसून तुमचे कर्जासारखी पैशांच्या जर समस्या सुटत असतील तर तुम्हाला ही सेवा नक्कीच केली पाहिजे. गुरुवारी काय करायचं आहे, तुमच्या आजूबाजूला असणारा औदुंबराचं वृक्ष आहे त्या ठिकाणी जायचं आहे. तिथे जात असताना तुम्हाला काय काय घेऊन जायचं आहे, तर एक दिवा घेऊन जा, कणकेचा केला तरी चालेल किंवा एखादी पंती घेऊन जायची आहे. तेलाचा किंवा तुपाचा दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. पाणी घेऊन जा, हळद, कुंकू, अक्षता, अष्टगंध, फुले, धूपदीप, अगरबत्ती असं घेऊन जा. एक श्रीफळ आणि खडीसाखर घेऊन जायची आहे.
तिथे जाताना तुम्हाला एक आसनही घेऊन जायचं आहे. आसन पिवळ्या कलरचं असेल तर अतिशय उत्तम आणि तुम्ही सुद्धा पिवळी कपडे परिधान करण्याचा प्रयत्न करा. पण नाही शक्य झालं तर इतर कुठलेही कलरचं आसन असेल, कुठल्याही कलरचं कपडे तुम्ही परिधान केली तरीही चालणार आहे. औदुंबराच्या वृक्षापाशी जा. सर्वात आधी तिथे गेल्यानंतर तुम्हाला तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याला हळद कुंकू अक्षता फूल वाहून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाला एक तांब्याभर पाणी घालायचं आहे. तुम्हाला औदुंबराच्या मुळाशी हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि ते स्वतःलाही लावून घ्यायचं आहे, कारण तिथे 64 योगिनींचा वास असतो. अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि औदुंबराला तुम्हाला अष्टगंध लावून घ्यायचा आहे. फुले अर्पण करायचे आहे, अगरबत्ती धूप तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहे. म्हणजे श्रीफळ आणि खडीसाखर तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि तुमची जी काही प्रार्थना आहे ती बोलून दाखवायची आहे. पैशाच्या संबंधित कुठलीही अडचण असेल ती दत्तप्रभूंना सांगायची आहे आणि ते नारळ आणि खडीसाखर तिथेच ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर सर्वात आधी तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे, कारण कुठलीही सेवा आसनाशिवाय अपूर्ण असते. आसन घेऊन तुम्ही तिथे बसा. त्यानंतर सर्वात आधी गणपती बाप्पांचं स्मरण करा. ओम गम गणपतय्य नमः असा 11 वेळा मंत्र म्हणा. मंत्र म्हणून झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ म्हणजे 108 वेळा जप करायचा आहे आणि ते झाल्यानंतर तुम्हाला गुरुचरित्रातील 18वा अध्याय वाचायचा आहे. शांतपणे अध्याय वाचायचा आहे. किती वेळा वाचायचा तर 11 वेळा अध्याय वाचायचा. आता तुम्हाला वाटेल की 11 वेळा म्हणजे खूपच झालं, पण बघा एकदा अध्याय वाचण्यासाठी जास्तीत जास्त 3-4 मिनिटे लागतात. जर तुमच्या नित्यपठणामध्ये असेल तर 2-3 मिनिटामध्ये होऊन जाईल. तर बघा 1 तासाचा कालावधी सुद्धा तुम्हाला या सेवेला लागणार नाही आणि एवढा वेळ जर तुमच्या पैशाच्या समस्या असतील तर तुम्हाला काढल्याच पाहिजे. तुम्ही जॉब करताय, व्यवसाय करताय, ठीक आहे, तुम्हाला तुमच्या वेळेनुसार जेव्हा ही सेवा करता येईल तेव्हा करा, पण दर गुरुवारी तुम्ही ही सेवा करायची आहे. तर असे 11 गुरुवार तुम्हाला सेवा करायची आहे. 11 गुरुवारी 11-11 वेळी तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही करून पहा, तुमच्या कितीही पैशाच्या रिलेटेड समस्या असू द्या त्या दूर झाल्याशिवाय राहणार नाही. 18वा अध्याय वाचला, देवाला नमस्कार करा, प्रार्थना सांगा आणि घरी या. अशा पद्धतीने तुम्हाला 11 गुरुवार 11 वेळा तिथे जाऊन गुरुचरित्रातील 18वा अध्याय पठण करायचा आहे. याने तुमच्या सर्व पैशाच्या समस्या सुटणार आहे, कष्टाला नशिबाची साथ मिळणार आहे. तुम्ही जे काही पैसे कमवताय ते सेव्हिंग्स होणार आहे, पैशाचे मार्ग तुम्हाला मिळत नसतील ते मार्ग मिळणार आहे. म्हणजे म्हणतो ना की रोजीरोटीचा काहीतरी प्रश्न उद्भवला आहे की काय करावं, कशातून पैसे कमवावे, ते सुद्धा तुम्हाला मार्ग मिळणार आहेत. तर दत्तप्रभूंची ही खूप अतिशय उच्च कोटीची औदुंबराच्या झाडाची सेवा तुम्ही करा. त्याचप्रमाणे हा अध्याय पठण करा, तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. 11 गुरुवार ही सेवा करा, तुम्हाला 11 गुरुवारमध्येच अनुभव येणार आहे. पण जर 11 गुरुवारमध्ये तुम्हाला अनुभव आलाच नाही तरी तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकता किंवा नित्यसेवेमध्ये 18वा अध्याय पठण करा, तुम्हाला छान अनुभव येणार आहे. तुम्हाला भले आता आर्थिक समस्या काहीच नाही, पण तुम्ही जर ही सेवा करायला सुरुवात केली तर आर्थिक समस्या तुम्हाला कधीही उद्भवणार नाही, एवढी गॅरंटी मी तुम्हाला देते. तर गुरुचरित्रातील हा 18वा अध्याय नक्की पठण करा, त्याचे अनुभव घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.